नमस्कार, मी रामेश्वर महादेव गीते, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गितेवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. अध्यक्ष महाशय, पूज्य वर्ग, जमलेल्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना, मी आज मोर भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी मनोगत व्यक्त करीत आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 1831 रोजी ही नायगावी झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. हे 1896 सालात प्लेगने धुमाकूळ घातला होता, म्हणून ब्रिटिश सरकारने रुग्णांना स्थलांतरित करायचे ठरवले. यामुळे लोकांचे हाल होणार हे पाहून सावित्रीबाईंनी पुण्यात एक दवाखाना सुरू केला व लोकांच्या अविरत सेवा करू लागल्या. यातच त्यांना प्लेगची लागण झाली. 10 मार्च 1897 रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला व सावित्रीबाई ही सामाजिक कार्यातील मोलाच्या योगदानामुळे जन्मदिन बालिका दिन म्हणून ओळखला जातो. धन्यवाद.